मुंबई महापालिकेनं निधी वाटपामध्ये दुजाभाव केल्याचं समोर आलंय. त्यामुळे सत्तेतील आमदारांना भरभरून निधी आणि विरोधी आमदारांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप होतोय. बघा मुंबईकरांना कसं वेठीस धरलं गेलंय.
महापालिकेचा दुजाभाव, मुंबईकरांवर अन्याय. निधी सत्तेतील आमदारांना, वाटाण्याच्या अक्षता विरोधकांना. 2 वर्ष उलटली, प्रभाग नगरसेवकाविना. मुंबई महापालिकेनं दुजाभाव केल्याच्या बातमीनं खळबळ उडाली. महापालिकेनं कोट्यावधींच्या निधीचं वाटप करताना मर्जीतले आमदार पाहून निधींचं वाटप केल्याचा संशय व्यक्त होतोय.
देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि मुंबईकरांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम महानगरपालिकेचं. मात्र मागील 2 वर्षापासून निवडणुका झाल्या नसल्यामुळे महानगरपालिका ही प्रशासनाकडून चालवली जात आहे. मात्र त्यामुळे जे मुंबईतील विकासाचे काम आहे ते देखील मंदावलेले आपल्याला दिसत आहे. आमदारांच्या मागणीनुसार विकासा कामाला गती मिळावी, त्याचा निधी देण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे. आणि सध्या शिंदेचे शिवसेना असेल आणि भाजप असेल यांना भरभरून निधी दिले जात आहे. मात्र विरोधकांच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत असा आरोप सध्या तरी विरोधकांकडून केला जात आहे.
ठाकरे गटातील आमदारांसह काँग्रेस आणि इतर आमदारांनी केलेल्या मागणीकडे पालिकेनं सपशेल दुर्लक्ष केल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे विरोधी आमदारांच्या मतदारसंघातील मतदारांवर अन्याय झाल्याचं बोललं जात आहे. आपसातील राजकारणात कर देणाऱ्या नागरिकांचा काय दोष असा सवालही उपस्थित होतोय. दुसरीकडे शिंदे गटाच्या आमदारांसह भाजपच्या आमदारांची विशेष काळजी घेतल्याचं बोललं जातंय.
जे आम्ही विधानसभेत सातत्याने बोलत होतो की तुम्ही आमच्या जनतेवर अन्याय करताय, 4 ते 5 लाख लोक आम्हाला निवडून देतात, आमची तिथली जनतेच्या काही अपेक्षा आहेत आणि मूलभूत गरजा बघून त्या ठिकाणी निधीचा वापर व्हायला पाहिजे किंवा त्या ठिकाणी खर्च झाला पाहिजे. परंतु तसं न करता एखाद्या आमदाराला, त्यांच्या स्वपक्षीय आमदाराला मोठं करण्यासाठी हा फंड नाही आहे, हा लोकांच्या मुंबईकरांच्या घामातून निर्माण झालेला पैसा आहे, तो लोकांसाठी खर्च व्हायला पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी ठेवायला पाहिजे होती. परंतु तसं दुर्दैवाने न करता त्यांनी तो पैसा फक्त सत्ताधाऱ्यांना केला, विरोधकांना एक रुपया सुद्धा त्या ठिकाणी देण्याचं काम झालं नाही. उलटा विरोधकांमधले काही लोकांना तिकडे घेण्यासाठी जे आहे या निधीचा वापर केला गेला आहे, हे मी जबाबदारीने सांगते कारण मला माहिती आहे.
ऑगस्ट महिना 2023च्या आरंभमध्ये ते निधी वाटपचा सुरू केलेलं आहे आणि आता फेब्रुवारी आलेला आहे 2024च्या आणि तुम्ही बघा की किती काम झालेलं आहे. कोणताही एरियामध्ये जे रुलिंग पार्टीचे जे निधी मागितलेला आहे त्यामध्ये काम होत नाही आणि असा माहीत पडला आहे की मोठ्या प्रमाणामध्ये त्या भ्रष्टाचार तिकडे त्या निधीमध्ये झालेला आहे आणि होत आहे.
नाही, मुंबई महानगरपालिकेची याच्यामध्ये काही चुकी असं मला वाटत नाही.
कारण आयुक्त ना अधिकारच ठेवलेला नाही. आयुक्त हे इशाऱ्याचे बाहुले झालेले आहेत. नगरविकास खात्यातलं आपल्याला माहित आहे कोणाकडे खातं आहे ते, त्यांनी इशारे करायचे आणि आयुक्तांनी तसं नाचायचं त्यांच्या तालावरती. परंतु ज्या पद्धतीने आयुक्त वागतायत त्याचा देखील आम्ही निषेध करतो. आम्ही पालकमंत्र्यांना पत्र दिलं, परंतु पालकमंत्र्यांना 3 पत्र दिली, 2 स्मरणपत्र दिलं. जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडला, मग पालकमंत्री देखील काही करत नाहीत, ते देखील कोणाच्या तरी इशाऱ्यांवरती नाचतायत.
मुंबईत निधी वाटपात पाप झालंय का हे पाहूयात. भाजप आमदार मंगल प्रभात लोढा मागितलेला निधी 30 कोटी, मंजूर निधी 24 कोटी. भाजप आमदार मिहीर कोटे मागितलेला निधी 26.34 कोटी, मंजूर निधी 26 कोटी. भाजप आमदार अतुल भातखळकर मागितलेला निधी 24.27 कोटी, मंजूर निधी 24.27 कोटी. भाजप आमदार सदा सरवणकर मागितलेला निधी 35 कोटी, मंजूर निधी 28 कोटी. भाजप आमदार राहुल नार्वेकर मागितलेला निधी 35.85 कोटी, मंजूर निधी 28 कोटी. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर मागितलेला निधी 16 कोटी, मंजूर निधी 0 कोटी. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अजय चौधरी मागितलेला निधी 68.75 कोटी, मंजूर निधी 0 कोटी. काँग्रेस आमदार वर्षा गायकवाड मागितलेला निधी 26.51 कोटी, मंजूर निधी 0 कोटी. तर विरोधी पक्षाच्या एकाही आमदाराचं निधी मागणारं पत्र प्रलंबित नसल्याचं पालकमंत्री सांगतायत. कोणत्याही पक्षाच्या आमदाराला निधी दिला जाईल असंही सांगण्यात येत आहे. कोविड काळ आणि त्यानंतर महाराष्ट्रातील राजकारणातील घडामोडींमुळे जनतेकडे लक्ष द्यायला लोकप्रतिनिधींना वेळ आहे का असा प्रश्न वारंवार विचारला जातोय. महापालिकांमध्ये प्रशासकांच्या हातात कारभार असल्यामुळं अडचणी निर्माण होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. निधीवरून राजकारण रंगलं असलं, आरोप प्रत्यारोप होत असले तरी कर भरणारी जनता मात्र या सगळ्यात वेठीला धरली गेली. मुंबईहून रिद्देश हातीमसह रशीद इनामदार, pudhari News.